Maratha आरक्षणाचे आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील आणि बार्शीचे अपक्ष आमदार राजेंद्र राऊत यांच्यात मागील काही दिवसांपासून जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू असून या वादाला आता आणखीन धार असल्याचं पाहायला मिळत आहे. हे प्रकरण काय आहे हे जाणून घेण्याआधी RA Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बार्शीतील एका मराठा तरुणाला मारहाण झाल्याचे आरोप होत असून या मुद्द्यावरून नुकतीच मनोज जरांगे पाटील यांनी नाव न घेता राजेंद्र राऊत यांच्यावर टीका केलेली आहे. तसंच यामध्ये तथ्य आढळल्यास आम्हीही प्रत्युत्तर देऊ आणि त्या तरुणाच्या अश्रूंचा बदला घेऊ, असाही इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला होता. जरांगे यांच्या इशाऱ्यानंतर आता आमदार राऊत यांनी आक्रमक भूमिका घेत जोरदार हल्लाबोल केलेला आहे. मनोज जरांगे पाटील म्हणतात, तसा कोणताही प्रकार माझ्या तरी माहितीत नाही, मात्र असं काही घडलं आहे का याबाबत मी माहिती घेतो. परंतु जरांगे पाटलांचं वक्तव्य ऐकून मला तर आश्चर्याचा धक्काच बसला आहे. ते मला गोळ्या घालून माझी लेकरं रडवणार आहेत का? तशी सुपारी त्यांनी महाविकास आघाडीकडून घेतली आहे का? प्रत्येकाला बघतो, मारतो, रडवतो अशा धमक्या ते देत आहेत. या महाराष्ट्रात लोकशाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान राहिलं आहे की नाही, असाही सवाल आमदार राजेंद्र राऊत यांनी विचारलेला आहे. या दरम्यान राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांनी बार्शीत आधी दिलीप सोपल यांची भेट घेतली आणि नंतर त्यांची सभा झाली. त्यानंतरच आमच्या बार्शीत पेटवापेटवीचं राजकारण सुरू झालेलं आहे का, अशी शंका मला येत आहे, असा घणाघात ही आमदार राऊत यांनी केलेला आहे.